ते पण पळून जात आहे.
पळून जाऊन शक्यच नाही.
हो.
ते मित्र माझा आहे ते हो, मला विचारल्याशिवाय ते लग्नच करू शकत नाही.
अयो पिलूचा फोन. हॅलो बोल ना पिलू, कुठे आहे, घरी का? हा बरोबर, ते आज म्हणली होतीस ना पळून जायचे म्हणून. काय मम्मी नाही म्हणायला लागली? आ तो काय ग दरवेळेस एकदा म्हणते पप्पा नाही म्हणायला लागली, आता म्हणालीस मम्मी नाही. आ तुला पळून यायचं का नाही खरं खरं सांगू ग, उगं टाइमपास करू नको. जर येत असलीस ना आजच लग्न करून टाकू आपण. हा चालतंय मग, तयार राहा तू. हा हा चालतंय, मी येतो बरं का गाडी घेऊन. हा हा.
हे काय पळून जातं का काय आता? यांनाच सांगते मी. हो उठा हो,
काय रे, काय झालं?
तुम्हाला ते माहीत झालं का?
काय
बालूभाऊ लग्न करताय.
काय शक्यच नाही.
हो हो, ते पण पळून जात आहे.
पळून जाऊन शक्यच नाही.
हो.
ते मित्र माझा आहे ते हो, मला विचारल्याशिवाय ते लग्नच करू शकत नाही.
आणि ती पोरगी किती वाईट आहे तुम्हाला माहिती का? पण
अरे पण मॅटर काय आहे मला माहीतच नाही ना.
पोरगी नालायक आहे.
अरे पण मॅटर काय ते तर सांगा तू. तुला कसं कळलं काय लग्न करू नको म्हणून?
तुम्ही भाऊंना सांगा करू नको म्हणून लग्न. हो
आडू का त्याला, थांबू का त्याला?
हो.
त्याने मला नाही थांबविलं, मी का म्हणून थांबू त्याला?
म्हणजे मी वाईट आहे का?
मग तुला काय कळलं काय माझ्या मनातलं काय आहे ते?
हं? म्हणजे मी नालायक आहे, मी वाईट आहे? हा,
तसं नाही ग,
तुम्ही लग्न का केलं माझ्यासोबत मग?
पण एवढं सांग मला, तो कुठं ऐकलं बालभाऊ लग्न करणार आहे म्हणून?
ते सोडा, तुम्ही माझ्यासोबत लग्न का केलं?
हां काय जे आहे ते बरं आहे आता, जाऊ दे आता.
म्हणजे
जे आहे ते बरं आहे आता.
म्हणजे तुम्ही पस्तावले का माझ्यासोबत लग्न करून?
आले पाचता आलाय मला त्या संग लग्न करून. तुला एक घडी घेऊन द्या तीन चार हजाराची, आणि कपडे घ्यायला गेलं तर दहा हजाराचा खिसा रुपये नाही राहिला माझ्या खिशात, सगळं मावळलं मग त्या संग लग्न करून.
मग मी नाही देत का पैसे?
बरं ते जाऊ देतेस तुम्हाला, पण तुला कोण सांगितलं बालभाऊ लग्न करणार आहे?
आपल्या नंतर मिटव, पहिले याचं मिटव. हम्म.
हां कसं काय, कुठं
मी ऐकलं पळून जात होते तिथे त्या विहिरीपाशी बोलत होते.
फोनवर बोलत होता काय?
हो,
लाखा लाखा म्हणजे बालभाऊ लय चाबर आहे ना.
लई चाप्टर आहे ते तर जाऊ द्या मोरू द्या, पण आपला माणूस आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, त्यांना अडवा.
हो त्याला थांबू तर काही शकत नाही मी, त्याने मला थांबील नाही म्हणून.
का बरं? मग मी तेच म्हणते, मी वाईट आहे का?
तू वाईट नाहीच बाबा, पण ते कसं लग्न करायला माणसाने थांबवायला पाहिजे. जाऊ बघतो, माझ्या प्रयत्न करतो मी, बघतो थांबलं थांबलं नाही नाही जातो घरी बघतो मी, जा
म्हणजे मी वाईट आहे का हो?
जा मी बघतो काय ते.
नाही तुम्ही पस्तावले का माझ्यासोबत लग्न करू?
ते पस्तावा येऊ नाही तर काय येऊ मला, पण सांगतो माझं कर्तव्य माझ्या मित्राला वाचवायचं, वाचितो बाबा.
हम्म. हम्म.
त्यांनी मोस मला काय थांबील नाही लग्न करण्यासाठी, पण मी त्याला थांबितो बाबा.
हम्म.
हे बघतो माझं माझं काय करायचं ते मी.
हां,
जाय जाय
बघा ती मी नंतर काय करायचे ते. हम्म, समजाल ना, समजाल.
निघ लवकर.
हम्म.